रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. गणपती बाप्पा सर्वांच्याच घरामध्ये विराजमान आहेत, तर काही ठिकाणी गणपती बाप्पा बसवत नाहीत, पण प्रत्येक व्यक्ती, महिला असेल पुरुष असेल, गणपती बाप्पांची पूजा ही करत असतो. तर आपण गणपती बाप्पांची पूजा करताना दुर्वा ह्या अर्पण करतोच. गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वा ह्या महत्त्वाच्या आहेत. यामुळे घरात सकारात्मकता पसरते. पूर्ण भक्तिभावाने गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण केल्यास जीवनात सुख समृद्धी येते असे मानले जाते. दुर्वा म्हणजेच गवत हे गणपतीला खूप प्रिय आहे आणि त्याचा वापर आपण पूजेमध्ये केला जातो. दुर्वाशिवाय श्री गणेशाची पूजा अपूर्ण मानली जाते. प्रत्येक शुभ कार्यात दुर्वाची आवश्यकता ही असतेच. गणपतीला दुर्वा अर्पण करणे विशेष शुभ असते असे शास्त्रात सांगितले आहे. एवढेच नाही की असे मानले जाते की गणपतीला अर्पण केलेली दुर्वा विशेष फायदेशीर असते आणि त्यापासून केलेले काही उपाय तुमच्या जीवनात नक्कीच सुख समृद्धी आणू शकतात. तर आपण प्रत्येक जण गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करत असतो. दुर्वा अर्पण करून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या दुर्वा आपण कुठेतरी टाकून देतो किंवा निर्माल्यामध्ये टाकून देतो. पण आपल्याला असे चुकूनही करायचे नाही. त्या दुर्वांचा आपण वापर करायचा आहे. आपण त्या दुर्वा जर कुठेही टाकल्या किंवा अगदी कचऱ्यामध्ये टाकल्या तर आपले गणपती बाप्पा हे नक्कीच तुमच्यावरती रागावतील. त्यापेक्षा जर आपण दुर्वांचा योग्य प्रकारे वापर केला तर आपल्या घरामध्ये देखील सुख समृद्धी राहील व गणपती बाप्पांचा आपल्याला आशीर्वाद देखील प्राप्त होईल. तर हा उपाय कसा करावा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर गणपतीला अर्पण केलेली दुर्वा अधिक पवित्र मानली जाते आणि ती कचरा कुंडीत टाकण्याऐवजी आपल्या झाडाच्या कुंडीत टाकायची आहे. गणपतीला अर्पण केलेली दुर्वा ती सुकल्यानंतर पवित्र नदीत वाहू शकता किंवा झाडाजवळ देखील ठेवू शकता. हे गवत तुम्ही मातीच्या भांड्यात टाकू शकता किंवा कोणाच्याही पायाला स्पर्श होणार नाही अशा ठिकाणी तुम्ही दुर्वा नक्कीच टाकू शकता. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो आणि मेहनतीचे फळ हे काही केलं आपल्याला मिळत नाही. घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तर तो स्थिर राहत नाही, अगदी कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो आणि प्रत्येकालाच घरामध्ये पैशाची ही गरज असतेच. पैसा नको असं कोणीच नसतं. तर आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी, माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येण्यासाठी आपण जी काही गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करत असतो ती दुर्वा जेव्हा आपण बाप्पाला अर्पण करतो तेव्हा आपल्याला ती दुर्वा अर्पण करताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे.
आणि मग ती दुर्वा आपण बाप्पाला अर्पण करायची आहे. आता ही दुर्वा अर्पण केल्यानंतर आपली इच्छा, मनोकामना बाप्पाला सांगायची आहे. आता ही दुर्वा जेव्हा सुकेल म्हणजे दुसऱ्या दिवशी ही दुर्वा आपल्याला आपण जेव्हा बाप्पाजवळून उचलायची आहे, उचलतो आणि ही दुर्वा उचलल्यानंतर तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकता. तुम्ही जिथे पैसे ठेवता तिथे ही दुर्वा ठेवायची आहे. अगदी एकवीस दुर्वांची जुडी ठेवली तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती, समृद्धी नक्कीच नांदेल. आणि जेव्हा आपण गणपती बाप्पांपासून दुर्वा उचलत असतो तेव्हा आपल्याला बाप्पाला सांगायचं आहे की मी ही दुर्वा कशासाठी घेत आहे. मग घरामध्ये पैसा येत नाही किंवा आणखीन काही कारण असेल, जे काही असेल ते तुम्ही मनापासून गणपती बाप्पांना सांगायचं आहे. तसेच एक दुर्वा आपण आपल्या पॉकेटमध्ये देखील ठेवू शकतो. घरामध्ये जी काही व्यक्ती म्हणजे जी कोणती व्यक्ती तुमची कमवती असेल, मग पुरुष असेल किंवा महिला असेल, तर त्या महिलेच्या पर्समध्ये किंवा पुरुषांच्या पॉकेटमध्ये ही दुर्वांची जुडवी त्यांना ठेवायला द्यायची आहे. किंवा अगदी पर्समध्ये ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही तुमची बॅग असेल किंवा पर्स असेल मोठी, त्या बॅगमध्ये तुम्ही ही ठेवू शकता. पण ही दुर्वा सतत आपल्या सोबत राहील अशी ठेवायची आहे. तसेच ही दुर्वा आपण आपल्या सोबत ठेवल्यामुळे आपल्याला कोणतीही नजरबाधा ही होत नाही, तसेच इडापिडा मागे लागणार नाही, तसेच जी काही नकारात्मकता असेल ती आपल्यापासून लांबच राहील. भरपूर वेळा आपण बघतो की आपली पाहिजे तशी प्रगती होत नाही. आपली अगोदर कुठेतरी प्रगती होत होती, ती आता थांबली आहे. आपल्या घरी कोणी ना कोणी हे सतत येत असतं, मग शेजारी पाजारी असतील किंवा नातेवाईक असतील किंवा आपण बाहेर जात असतो, तर प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगलेच वाटते असे नाही. मग त्या व्यक्तीचा नकारात्मक प्रभाव आपल्यावर देखील पडत असतो आणि आपली देखील प्रगती ही कुठेतरी खुंटत असते. यालाच नजरदोष देखील म्हणतात. त्यामुळे आपण अशी दुर्वा आपल्या सोबत ठेवायची आहे की ज्यामुळे आपल्याला कोणतीही नजरबाधा म्हणजे नजरदोष होणार नाही. तसेच तुमच्या घरामध्ये अगदी लहान मुलं असतील तर ही दुर्वा देखील तुम्हाला तुमच्या मुलांच्या जवळ ठेवायला देऊ शकता. पण लहान मुलांना दुर्वा सांभाळता येत नाही, मग तुम्ही ही दुर्वा जी आहे ती मुलांच्या कंपासमध्ये किंवा बॅगमध्ये देखील ठेवू शकता. जर तुम्हाला दीर्घकाळ कामात यश मिळत नसेल तर तुम्ही भगवान गणेशाच्या कपाळावरती दुर्वा आणि कुंकू लावावे. हा टिळा आपण आपल्या कपाळावरती देखील लावायचा आहे. त्यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. या उपायाने तुमची बिघडलेली कामे पूर्ण होऊ लागतील आणि घरामध्ये आनंद हा सदैव टिकून राहील. आपण एखादं काम करायला जातो आणि ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही, त्यामध्ये अनेक अडचणी अडथळे येतात, तेव्हा कुठेतरी हे काम पूर्ण होत असते. तर अशा वेळी देखील तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता.
तसेच त्यानंतरचा जो उपाय आहे तो म्हणजे आपण दुर्वा टाकून देण्याऐवजी त्या दुर्वा आपल्याला सर्व एकत्र करायच्या आहेत. या दुर्वा सुकवायच्या आहेत आणि या दुर्वा सुकवल्यानंतर आपण जेव्हा आपल्या घरामध्ये कोणतंही शुभ कार्य असेल तेव्हा आपण आपल्या घरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा लावत असतो किंवा काही घरांमध्ये अगदी रोजच शुद्ध तुपाचा दिवा हा प्रज्वलित करत असतात. तेव्हा जर तुम्ही या शुद्ध तुपाच्या दिव्यामध्ये ह्या दुर्वा टाकल्या आणि तो दिवा प्रज्वलित केला तर यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही कायम टिकून राहते आणि घरामधील जी काही नकारात्मकता आहे ती देखील दूर होत असते. घरामध्ये सुख शांती समृद्धी ही देखील येते. हा देखील उपाय तुम्ही करू शकता. तसेच जेव्हा पण आपण आपल्या घरामध्ये कापूर जाळतो तेव्हा त्या कापुरासोबत या दुर्वा आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. यामुळे देखील आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते. विशेषतः अनंत चतुर्थीपर्यंत तुम्ही रोज घरामध्ये अशा प्रकारे कापूर सोबत दुर्वा ह्या प्रज्वलित केल्या तर आपल्यावरती गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा सदैव राहील. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.